पीबी ग्रुपच्या वतीनं रविवारी आंबेडकर जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना केल्याच्या निषेधार्थ नगरसेवक आनंद चंदनशिवे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी शिवभक्तांनी पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्याकडे केली आहे.
सोलापुरात रविवारी निघालेल्या मिरवणुकीत पीबी ग्रुप मंडळानं छत्रपती शिवाजी महाराज तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना केली. या प्रकरणी मंडळाचे पदाधिकारी आणि संस्थापक नगरसेवक आनंद चंदनशिवे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी आज शिवभक्तांनी पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सोलापुरात काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाची मिरवणूक होती. यात बुधवार पेठेतील पीबी ग्रुप मंडळानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आणला. हा पुतळा शिवछत्रपतींच्या रूपात सिंहासनावर विराजमान झालेला असा होता. ही प्रतिकृती जाणीवपूर्वक व खोडसाळपणे करण्यात आली असून या प्रकरणी मंडळाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला पाहिजे अशा प्रतिक्रिया शिवप्रेमींमधून कालपासूनच सुरू झाल्या होत्या. या मंडळाच्या मिरवणुकीची सुरुवात पांजरापोळ चौकात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करून पोलीस आयुक्त तांबडे यांच्या हस्ते पूजा होऊन करण्यात आली होती. यानंतर काही वेळानं काही शिवप्रेमींनी मिरवणुकीत असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा हुबेहूब छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसारखा वेशभूषा केलेला सिंहासनावर बसलेला आहे असं सांगितलं. यामुळे छत्रपती शिवराय व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांच्याही पुतळ्यांची ही विटंबना आहे अशी तक्रार केली. पोलिसांनी लगेचच मिरवणुकीतून मंडळांच्या प्रमुखांना हा पुतळा बाजूला करण्यास सांगितलं. दरम्यान हा प्रकार सोशल मीडियावरून सर्व शिवप्रेमीत पसरला. यानंतर शिवप्रेमींची मुरारजी पेठेत बैठक सुरू झाली. यावेळी हजाराच्या वर शिवप्रेमी उपस्थित होते. आज सकाळी पुन्हा प्रमुख नेत्यांची बैठक फडकुले सभागृह इथं होऊन आनंद चंदनशिवे आणि त्यांच्या मंडळाविरुद्ध विटंबना तसंच जातीय भावना भडकवल्याच्या आरोपावरून गुन्हा दाखल करण्यात यावा असं ठरलं. त्याचबरोबर पोलीस आयुक्तालयासमोर अनेक शिवप्रेमी अकरा वाजता जमले. त्यांनी आनंद चंदनशिवे यांच्या विरोधात आक्रमकपणे घोषणाबाजी केली.
अटक करा, अटक करा, अटक करा, एकच नारा, अटक करा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. हे तुमचा आमचा नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय अटक करा, अटक करा.
ए आतमध्ये चला, रस्ता सोडा, आतमध्ये चला, चला आतमध्ये सगळेजण आतमध्ये चला, चला आतमध्ये सगळेजण, चला आतमध्ये, चला रस्ता सोडा, चला आतमध्ये चला, टाकी खाली चला, टाकी खाली.
त्यानंतर पोलीस आयुक्त तांबडे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शिवप्रेमींच्या भावना संतप्त होत्या. पोलीस आयुक्तांनी या प्रकरणी कारवाई करावी अशी मागणी शिष्टमंडळानं केली.
मध्ये प्रबुद्ध तरुण मंडळाच्या ट्रॅक्टरवर जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुद्धा मूर्तीची ज्यांनी विटंबना केलेली आहे अशांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्व शिवप्रेमींनी आणि शिवभक्तांनी केलेली आहे.
गुन्हा दाखल करून तातडीने अटक करण्यात यावी म्हणून.
आणि जर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई केली नाही, चाल ढकल केले तर त्याचे दुष्परिणाम शासनास भोगावे लागतील, त्याची पूर्ण जबाबदारी शासनाची राहील अशी मी सगळ्यांच्या वतीने इथे ग्वाही देतो.
शिवाजी महाराजांचे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली त्याबद्दल अगोदर आम्ही शिवप्रेमी तर्फे सर्वांचा निषेध नोंदवतो आणि आज आम्ही सर्वांनी मिळून सर्व शिवप्रेमीच्या मित्रमंडळीने आम्ही जाऊन सीपीला निवेदन दिलं आणि ज्या कुणी हे असा प्रकार केला, जे मूर्तिकार असतील त्या प्रबुद्ध महामंडळाचे सर्व पदाधिकारी व संस्थापक अध्यक्ष यांच्यावर एम पी डी सारखा गुन्हा दाखल करा म्हणून आम्ही अशी विनंती केली आहे. आणि ह्या माणसामुळं नेहमी शिवाजी चौक व इतर परिसर, बाळीवेस परिसर परिसर परिसरामध्ये जातीवादीचं विष पेरलं जातंय, ते कमी झालं पाहिजे आणि ह्या माणसाला कडक कारवाई करा अशी आम्ही विनंती केलेली आहे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीमध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जो विडंब विटंबना त्यांनी केली की महाराजांचा पूर्ण पेहराव प्रबळ अशा ह्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बसून महाराजांचा फार मोठा घोर अवमान त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्या अगोदर निवडणुकीच्या संदर्भामध्ये आमचे सकल मराठ्याचे प्रमुख माऊली पवार यांच्या ऑफिसमध्ये जाऊन दमदाटीची भाषा करणे, जाती जातीमध्ये तणाव वाढवणे अशा प्रकारचं सातत्याने या सोलापूर शहरामध्ये घडतं, त्यातून जाती ते निर्माण व्हायला लागला आणि कालच्या तर प्रकरणाचा त्यांनी उच्चांक गाठलेला आहे. त्यामुळं आम्ही आत्ता माननीय पोलीस आयुक्तांना पत्र दिलेलं आहे, गुन्हा दाखल करून त्वरित अटक करा, नाही तर पुढील दिशा हे सर्व शिवभक्त शिवप्रेमी ठरवणार आहेत आणि त्यानंतर मग परिस्थिती एक वेगळ्या दिशेनं जाईल. त्याच्या अगोदर ह्या सगळ्या कारवाया त्यांच्या झाल्या पाहिजे. तो मूर्तिकार असेल, त्या मंडळाचा प्रमुख असेल किंवा कोण असेल तर त्याच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे.
नगरसेवक आनंद चंदनशिवे हे शिव छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापाशी आणि आपल्या भागामध्ये वारंवार आपल्या लोकांना त्रास देण्याचा जाणून बुजून गोष्टी करत आलेल्या आहेत. पण काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे त्यांनी आठ फुटाची जी मूर्ती तयार केली फक्त चेहरा काढून महाराजांचा तिथं बाबासाहेब आंबेडकरांचा चेहरा बसवलेला आहे. मी आनंद चंदेशांना जाहीर करतो की छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी ही, ही कुणाचीही होऊ शकत नाही. आज आम्ही इथं सी पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जर येत्या दोन दिवसात जर आनंद चंदेश्वर कारवाई झाली नाही तर सर्व शिवभक्तांची बैठक घेऊन पुढील निर्णय जाहीर करण्यात येईल.
हा सर्व शिवभक्ताच्या या ठिकाणी भावना आपल्याला सगळ्यांना कळल्यात. बाहेर जवळ एक हजार लोक जमल्यात आणि शिवाजी महाराज जर कोण अवमान करत असेल तो कुठल्या जातीचा, पातीचा, धर्माचा बघितला जात नाही. त्याच्याबरोबर जे आमचे हे शिवभक्त निर्णय घेतील त्याबद्दल त्याबरोबर आम्ही सगळेजण राहणार आहे. आणि शिवाजी महाराजची बरोबरी कोणी ह्या जगात करू शकत नाही. सगळ्यांच्या आमच्या भावना दुखावल्यात. ते जे निर्णय हे लोक घेतील त्याबरोबर आम्ही आहे सगळे.
अशा पद्धतीचा कायदेशीर गुन्हा सीपी साहेबांनी आम्हाला शब्द दिला, दोन दिवसाच्या आत ते दाखल पुढे होऊन जर जर पोलिसांनी प्रशासनाने गांभीर्याने नाही घेतलं तर आपल्या भावना तीव्र आहेत, आपल्याला कुणासाठी थांबायची गरज नाही. येणाऱ्या चार आठ दिवसाच्या चार दिवसाच्या आत आपण पुन्हा एक मीटिंग कॉल करू, व्हॉट्सअपच्या मीटिंगला सगळे उपस्थित राहू आणि त्या मीटिंगमध्ये शहराची काय भूमिका घ्यायची, आपल्याला कशा पद्धतीने जायचं आहे, आंदोलन करायचं, सोलापूर बंद करायचं, मोर्चा काढायचं, जे काय करायचं आहे ते सगळं आपल्याला करायचं आहे. कारण इथं जे आलेला प्रत्येक माणूस आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेसाठी इथं आलेला आहे. त्याच्यामुळं आपल्या त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आपल्या सगळ्यांमध्ये आहे, त्याच्यामुळं असा प्रकार महाराष्ट्रात पुन्हा कुणी करू नये अशा पद्धतीचं अद्दल घडवण्याचं काम आपण सगळ्यांनी करायचं आहे. आणि काल मला रामभैयांची पोस्ट फेसबुकवर बघितली, खऱ्या अर्थानं आवडली की आपणच आपलेच लोक यांना बोलवतो, मान सन्मान देतो, यांच्यासोबत सेल्फी काढतो, आपले वाढदिवस साजरे करतो. आपले नेते आपल्या आपल्यामध्ये एकमेकांत भांडण्यामुळं आम्ही तिसऱ्याला आणून उरावर घेतल्यामुळे ही परिस्थिती आपल्यावर आली आहे. त्याच्यामुळं आमचा कसला बी असू दे ते आमचा आहे. त्याच्यामुळं अशा पुढच्या काळामध्ये तुम्ही कुणाला कोपेटी घेऊ नका आणि हा एकटाच नाही, अशा प्रवृत्तीचे अजून सोलापुरात बरेच जण आहेत, ह्यांच्यासोबत सुद्धा अण्णा अण्णांची जागा दाखवा. आपले कसेही असू दे पण ते आपले आहेत. या भूमिकेने आपण सगळेजण एक होऊन राहूयात एवढं सांगतो.
पोलीस आयुक्तांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की संबंधित पोलीस स्टेशनला फिर्याद द्यावी, कायदेशीर कारवाई करू. यावेळी दास शेळके, राजन जाधव, राम जाधव, दिलीप कोल्हे, चेतन नरोटे, अमोल शिंदे यांनी या मिरवणुकीदरम्यान झालेल्या प्रकाराबद्दल नाराजी व्यक्त करीत आपला निषेध प्रसारमाध्यमांसमोर व्यक्त केला.